तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मुंबई पोलीस शिपाई प्रश्नपत्रिका 2024. अत्यंत महत्त्वपूर्ण क्लास होणार आहे, तर प्रत्येकाने स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. आपला थोडा पण वेळ न घालवता वळूया आपण आपल्या पहिल्या प्रश्नाकडे. बघा, आपला पहिला प्रश्न काय म्हणतो, बंदुकीतून गोळी सुटल्यानंतर बंदूक जोराने मागं ढकलली जाते, हे न्यूटनच्या गतीविषयी कोणत्या नियमावर आधारित आहे? Newton law 1, Newton law 2, Newton law 3, Newton law 4. म्हणजे पहिला, दुसरा, तिसरा, चौथा. त्याचं योग्य उत्तर आहे न्यूटन लॉ तिसरा. ठीक आहे. बघा पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न काय म्हणतो, GST. GST म्हणजे काय? ठीक आहे, Good and service tax, government service tax, good and sales tax, government sales tax. त्याचा योग्य आन्सर आहे मित्रांनो good and service tax, option क्रमांक ए. ठीक आहे. बघा पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याला किती किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभलेला आहे? सर्वांनाच माहीत असायला हवे, 720 किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. भारतीय संविधानात कोणत्या तारखेला, भारतीय संविधान कोणत्या तारखेला स्वीकारण्यात आलेलं आहे? सर्वांनाच माहीत असायला हवे. कोणत्या तारखेला स्वीकारण्यात आलेला आहे? 26 नोव्हेंबर 1949 रोजी. ठीक आहे. अतिशय बेसिकचे प्रश्न आहे आणि भरपूर वेळा रिपीट झालेले प्रश्न आहेत मित्रांनो. बघा पुढचा प्रश्न काय म्हणतो, भारतातील सर्वात दक्षिणेकडील टोक कोणते? कोणते आहे? कन्याकुमारी आहे का? नाही, इंदिरा पॉईंट. इंदिरा पॉईंट हे भारतातील सर्वात दक्षिणेकडील टोक आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती नदी ही यमुनेची उपनदी नाही आहे? ठीक आहे. घंगर उपनदी आहे, बेटवा उपनदी आहे, केन उपनदी आहे, चंबळ उपनदी आहे, परंतु घंगर ही उपनदी नाही आहे, उपनदी नाही आहे. प्रश्न काय विचारलेला आहे? उपनदी नाही आहे. म्हणजे याचा योग्य आन्सर काय असेल? ऑप्शन क्रमांक ए, घंगर. बघा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, खालीलपैकी कोणती उपनदी कृष्णा नदीला डाव्या किनाऱ्यावर मिळत नाही? काय विचारला? डाव्या किनाऱ्याला मिळत नाही. वारणा ही नदी डाव्या किनाऱ्याला मिळत नाही. ठीक आहे, बाकी सर्व मिळतात. बघा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा काय म्हणतो, खालीलपैकी कोणता वेद संगीताशी संबंधित आहे? मित्रांनो हा पण प्रश्न भरपूर वेळा रिपीट झालेला आहे, IMP प्रश्न आहे. ठीक आहे, तर योग्य आन्सर असेल सामवेद. कोणता वेद? सामवेद हा संगीताशी संबंधित आहे.
भगवान महावीर यांनी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी केवल ज्ञान प्राप्त केले? यांना केवल ज्ञान प्राप्त झाले. भगवान महावीर यांना खालीलपैकी कोणत्या ठिकाणी केवल ज्ञान प्राप्त झाले? त्याचा योग्य आन्सर काय असेल मित्रांनो? कुंडग्राम असेल का? नाही, जिंबिका ग्राम येथे. ठीक आहे मित्रांनो, हे प्रश्न प्रत्येक वेळी रिपीट झालेले प्रश्न आहेत, भरपूर वेळी रिपीट झालेले प्रश्न आहेत. बघा प्रश्न क्रमांक 10वा, खालीलपैकी कोणाला आत्तापर्यंत महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाला नाही? ठीक आहे, आशा भोसलेला मिळाला, आप्पासाहेब मिळाला, अशोक सराफ यांना पण मिळाला, परंतु उषा मंगेशकर यांना मिळाला नाही. म्हणून आपला योग्य आन्सर काय असेल? उषा मंगेशकर. ठीक आहे. बघा प्रश्न क्रमांक 11वा, जगातील पहिली CNG इंधनावर चालणारी दुचाकी कोणत्या कंपनीने सादर केली? ठीक आहे, होंडा यांनी नाही केली, टेस्ला नाही केली, ओला नाही केली, बजाज याने केली आहे. ठीक आहे, म्हणून आपला योग्य आन्सर काय असेल? ऑप्शन क्रमांक 4 बजाज. प्रश्न क्रमांक 12 काय म्हणतो? जुलै 2024मध्ये महाराष्ट्र शासनाने कोणत्या ऐतिहासिक वस्तू लंडनमधील वस्तुसंग्रहालय येथून महाराष्ट्रात आणली? भरपूर विद्यार्थी भवानी तलवार या आन्सरला क्लिक करतात, परंतु मित्रांनो या प्रश्नाचा योग्य आन्सर आहे वाघनखे. काय आहे? वाघनखे. ठीक आहे, वाघनखे आणली. बघा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13 काय म्हणतो? खालीलपैकी कोणती इलेक्ट्रॉनिक कंपनी जपान देशातील नाही आहे? जपान देशातील नाही आहे. सॅमसंग ही कंपनी जपान देशातील नाही आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 14वा, भारतात उपराष्ट्रपती किती वर्षासाठी निवडला जातो? 5 वर्षाकरिता. ठीक आहे, उपराष्ट्रपती, राष्ट्रपती, पंतप्रधान 5 वर्षाकरिता निवडला जातो. ठीक आहे मित्रांनो, बघा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15वा काय म्हणतो? खालीलपैकी माहिती अधिकार कायद्यात कोण मोडला जात नाही? ठीक आहे, केंद्र सरकार मोडला जातो, राज्य सरकार मोडला जातो, खाजगी संस्था ही मोडली जात नाही. काय? खाजगी संस्था. सर्वांनी ध्यानात ठेवायचं आहे, खाजगी संस्था ही अधिकार कायद्यात मोडली जात नाही. बघा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 16 काय म्हणतो? मुंबई शहर आणि मुंबई उपनगर जिल्हा मिळून एकूण किती लोकसभा मतदारसंघ आहेत? ठीक आहे, याचा योग्य आन्सर काय असेल? 6.
प्रश्न क्रमांक 17वा, सौम्य या शब्दाचा विरोधार्थी शब्द कोणता? प्रगती असेल का? नाही. सरळ नाही, तेजस्वी नाही, तीव्र. काय असेल? तीव्र. आपल्या प्रश्नाचा आन्सर काय येईल? तीव्र. प्रश्न क्रमांक 18वा, खालीलपैकी ग्रॅमी पुरस्कार जिंकणारा पहिला भारतीय कोण? पंडित रविशंकर. काय कोण जिंकलेला आहे? पंडित रविशंकर यांनी ग्रॅमी पुरस्कार पहिल्यांदा जिंकलेला आहे. हे भारतामधील पहिले ग्रॅमी पुरस्कार ग्राहता आहे. बघा प्रश्न क्रमांक 19, मराठी भाषा गौरव दिन कधी असतो? ठीक आहे, 27 फेब्रुवारी. काय? 27 फेब्रुवारी. मराठी भाषा दिन म्हणलं तरी 27 फेब्रुवारी, गौरव दिन म्हणलं तरी 27 फेब्रुवारी. 27 फेब्रुवारी मित्रांनो ध्यानात ठेवायचे आहे. ठीक आहे, 27 फेब्रुवारी मराठी भाषा दिन. ओके, बघा पुढचा प्रश्न आपला प्रश्न क्रमांक 20वा काय म्हणतो? खालीलपैकी कोणती अभिजात भाषा नाही? मराठी अभिजात भाषा आहे, तमिळ आहे, बंगाली आहे, परंतु गुजराती ही अभिजात भाषा नाही आहे. म्हणून आपला योग्य आन्सर काय असेल? गुजराती. बघा प्रश्न पुढचा, प्रश्न क्रमांक 21वा, पानिपतवर 1.25 लाख बांगडी प्रकार सूचित करते. फुटली हे विधान शब्दशक्तीचा. ठीक आहे मित्रांनो, प्रश्न थोडी मिस्टेक झालेली आहे, प्रश्न खालीवर झालेला आहे वाटते. पानिपतवर 1.25 लाख बांगडी कोणत्या प्रकार सूचित करते? ठीक आहे, प्रश्न मिस्टेक आहे. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 22वा काय म्हणतो? आधुनिक कवितेमध्ये रिकामी जागा ही रचना अधिक प्रमाणात आहे. कोणती रचना अधिक प्रमाणात आहे? मुक्तछंद, ऑप्शन क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 23वा बघा, अनेक वचनी शब्द ओळखा. गळा अनेक वचनी आहे का? नाही. मळा नाही. विळा पण नाही. शाळा हा अनेकवचनी शब्द आहे. शाळाचा अनेकवचनी शब्द पण शाळाच येतो आणि एकवचनी पण शाळाच येतो. ठीक आहे, बघा प्रश्न क्रमांक 24वा, बोका या शब्दाचा लिंगबद्दल सूचित करणारा शब्द कोणता? शब्द सुचवा. बोका या शब्दाचा लिंगबद्दल सूचित करणारा शब्द सुचवा. ठीक आहे, तर योग्य आन्सर आहे मित्रांनो भाटी. काय? भाटी. बोका पुरुष आहे आणि भाटी स्त्रीलिंगी आहे, ध्यान ठेवायचं आहे. बघा प्रश्न क्रमांक 25वा, काळे भोर डोळे सुंदर दिसतात या वाक्यातील उद्देश कोणते आहे? डोळे. ठीक आहे मित्रांनो, डोळे हे या वाक्यातील उद्देश आहे. मित्रांनो हा आपला शेवटचा प्रश्न होता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण मित्रांनो टेस्ट सिरीज चालू केलेली आहे, पोलीस भरतीची सर्व पोलीस भरतीचे पेपर आपण या चॅनलवर घेणार आहोत. याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.